नमस्कार, श्रीशा क्रिएशनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही शेवग्याच्या शेंगाची भाजी तर खाल्लीच आहात, पण आज आपण वेगळ्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नक्की ही भाजी करणार, कारण तशी खायला टेस्टी पण होते हो. एकदा करून नक्की बघा. इथं मी 1 कप मसूर घेतलेले आहेत. हा अख्खा मसूर आहे, तुम्ही भिजवून पण घेऊ शकता. मी इथं भिजवलेले नव्हते, डायरेक्ट घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी 3 शेवगाच्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे त्याचे मी काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी 2 कप पाणी टाकलेलं आहे आणि कुकरमध्ये 3 सीट करून घेतल्या. इथं तुम्ही बघू शकता आपला मसूर पण खूप छान असा शिजलेला आहे आणि आपल्या शेवगाच्या शेंगा पण छान अशा शिजलेल्या आहेत. फोडणीसाठी इथं मी 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत. एक इथं टमॅटो चिरून घेतलेला आहे, एक हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इथं मी 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेत. त्यानंतर इथं मी कढीपत्ता घेतला. फोडणी देण्यासाठी इथं मी एक पॅन घेतलंय. ते छान असं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 ते 3 चम्मच तेल टाकून घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चम्मच जिरे टाकून घेतलं. जिरे तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. कांदा तेलामध्ये परतून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकून घेतला. आता परत आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं ब्राऊन होईस तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपण लसूण पण टाकलेला आहे, त्याचा फ्लेवर सगळीवर पसरतो. आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेतला आणि हिरवी मिरची टाकली. आता सगळं छान असं परतून घ्यायचं आहे. सगळं तेलामध्ये भाजलं गेल्यानंतर आता त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकून घेतला. टॅमॅटो अगोदर नाही टाकायचा, कारण तो जास्त शिजतो. टॅमॅटो पण तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथं अर्धा चम्मच मीठ टाकलं, 2 चम्मच लाल तिखट टाकून घेतलं. आणि अर्धा चम्मच इथं मी हळद टाकली. त्यानंतर अर्धा चम्मच मी इथं गरम मसाला टाकून घेतला. आता छान असं त्याला तेल सुटल्यानंतर मी त्याच्यामध्ये कुकरमध्ये शिजवून घेतलेली भाजी टाकली. आता परत सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता अगदी कमी वेळात आपली भाजी बनवून तयार झालेली आहे आणि खायला इतकी टेस्टी. एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. खूप छान अशी भाजी बनवून तयार होते आणि कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन लवकरात लवकर पोचतील.
आणि सांगा.
Thank you.